ताई, काय सांगणार, कशा पद्धतीने आता आजपासून तुम्ही प्रचाराला सुरुवात केली?
Vadgaon Nagar Panchayat निवडणूक 2025 याकरिता मी भारतीय जनता पार्टी वडगाव शहर पक्षाकडून मी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार आहे. आज रोजी मी माझ्या प्रचाराची सुरुवात वडगाव मावळ येथील माळीनगर या ठिकाणमध्ये वसलेलं जे माळीबाबांचं मंदिर आहे त्या मंदिरापासून माझी सुरुवात केलेली आहे. आणि मला जर वडगाव नागरिकांनी नगराध्यक्षपद भूषवण्याची संधी दिली तर मी नक्कीच माझे जे 5 विजन असणार आहे, मूळतः जो प्रत्येक नागरिकाचा वडगाव येथील प्रत्येक नागरिकाचा पाण्याचा दिवसाची सुरुवात जी पाण्याने होते तर ते शुद्ध पाणी मूलभूत प्रमाणात त्यांना मिळालंच पाहिजे. कारण का जर ते पाणीपट्टी भरत असून त्यांना जर शुद्ध पाणी मिळत नसेल तर त्यांच्यावरती अन्याय होत आहे. दुसरा मुद्दा जो आहे, इथे ट्रॅफिक जी होती तर ट्रॅफिक संदर्भात व्यवस्थित नियोजन इथे झालं पाहिजे. म्हणजे कॉमन पार्किंगची बिल्डिंग जी आहे ती मी उभारण्याचा प्रयत्न करेल. त्याचप्रमाणे इथे कचरा व्यवस्थापन व्यवस्थित झालं पाहिजे आणि असे माझे व्हिजन्स असणार आहेत.
काय ताई, इथे अजूनही क्रीडा संकुलन नाही, मात्र राष्ट्रीय खेळाडू इथे घडत आहे, तुमच्या माध्यमातून ते पूर्ण करणार
हो, नक्कीच.
का? काय सांगणार ताई, इथे अजूनही खेळाडू जे आहे ते त्यांना अजूनही क्रीडांगण नाही.
वडगाव मावळ ह्या शहरातून बरेच सारे राष्ट्रीय खेळाडू घडलेले आहेत, तर त्याकरिता मी नक्कीच राष्ट्रीय दर्जाचं क्रीडांगण संकुल उभारण्याचा माझा प्रयत्न राहील. माझा पाचवा जो सगळ्यात महत्त्वाचं जे व्हिजन असणार आहे तर वडगाव शहर या ठिकाणी जो विकास आराखडा आयोजित केलेला आहे शासनाने, तर तो विकास आराखडा आहे तो स्थानिकांना खूप अन्यायकारक ठरतो आहे, तर तो मी रद्द करण्याचा निश्चित प्रयत्न करेल. आपण पाहिलं असेल केंद्रात जे भारतीय जनता पार्टीचं सत्ता आहे किंवा मग राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांची जी नेतृत्व आहे तर त्या नेतृत्वाचा आदर्श ठेवून मी ही निवडणूक लढत आहे. तर त्याकरिता मला वडगाव शहर या प्रत्येक नागरिकांनी मला साथ द्यावी हीच मी वडगाव शहर येथील प्रत्येक नागरिकाला मी आव्हान करते की मला नगराध्यक्षपद भूषवण्याची तुम्ही पसंती द्या आणि संधी द्या.
तुम्ही निवडणूक उभे जात आहे नगराध्यक्ष पदासाठी, कोणाकडे अर्ज केला आणि कशा पद्धतीने इथे कुठले कुठले प्रश्न जे प्रलंबित आहेत ते तुम्ही घेऊन जाणार?
नमस्कार, मी सौ अबोली मयूर ढोरे, मोर्या महिला प्रतिष्ठान अध्यक्षा. या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मी नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल केलेला आहे आणि मी इच्छुक आहे की या वडगाव मावळची नगराध्यक्षपद म्हणून मला जर मिळालं तर मी वडगावमधील पाण्याची समस्या जी आहे ती आता चालूच आहे, त्याच्यामध्ये पण काम चालू आहे. तर अजून काही भागात जर पाण्याची कमतरता असेल तिथे पण लक्ष देणार आहे. त्याचबरोबर सुशोभित क्रीडांगण आपण करणार आहोत आणि जिथे गार्डनची व्यवस्था नाही आहे प्रत्येक वार्डामध्ये गार्डनची व्यवस्था करणार आहोत. त्याचबरोबर जिथे जिथे आपण काही समस्या आहेत की रस्त्याच्या असू, लाईटच्या असू, या पद्धतीचे जे अजून काही समस्या असतील ते आम्ही सोडवू.
काय अनुभव आहे तुम्हाला की तुम्ही नगराध्यक्ष पद भूषवणार आहात?
मागील पंचवार्षिक योजनेमध्ये माझे मिस्टर श्री मयूरदादा ढोरे हे नगरपंचायतचे नगराध्यक्ष होते. त्यामुळे मला जास्त अनुभव आहे की इथं काय काय प्रॉब्लेम आहेत वडगावमध्ये आणि महिलांसाठी एक सांस्कृतिक भवन उभारण्याची माझी इच्छा आहे. त्याचबरोबर महिलांचे जे प्रश्न आहेत की काही घरगुती व्यवसाय किंवा महिलांना काहीतरी रोजगार निर्माण व्हावा यासुद्धा मी कार्य करणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.